35 भाकऱ्या खाणाऱ्या सुका पाटलाविषयी तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण तुम्हाला माहित आहे का, जगात अजूनही एक असा माणूस आहे त्याची उंची ऐकल्यावर लोक थक्क होतात. तब्बल ८ फूट २ इंचीचा हा माणूस. होय, तो म्हणजे तुर्कस्तानचा Sultan Kosen. त्याचा जन्म 1982 मध्ये झाला आणि त्याला एक दुर्मिळ आजार आहे, पिट्युटरी गिगॅन्टिझम. या आजारामुळे त्याच्या शरीरात जास्त प्रमाणात ग्रोथ हार्मोन तयार होतात आणि त्यामुळे शरीर अनियंत्रितपणे वाढतं. त्याच्या हातांचा आकार जवळपास 29 सेंटीमीटर तर पायांचा नंबर 36.5 सेंटीमीटर इतका आहे. इतक्या उंचीमुळे त्याला साधं कपडे मिळणं, शूज घालणं आणि कारमध्ये बसणं सुद्धा कठीण होतं. पण तरीही तो आपल्या शेतात काम करतो, घरच्यांना मदत करतो आणि रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी संघर्ष करतो. आता Suka Patil खरंच आहे की नाही माहीत नाही, पण Sultan Kosen हा जगातला जिवंत असा सर्वात उंच माणूस म्हणून ओळखला जातो. जर तुमच्यामध्ये कोणी असा सुका पाटलाला टफ देणारा कोणी माणूस असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.